कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या नीलमताई, नाट्यकलावंत श्रीमान कराडे करभाजन, गायक पाठीमागं बसलेले श्रीकांत देशपांडे आणि व्यासपीठावर बसलेले उर्वरित सर्व माझे विद्यार्थी, हे तिघं सोडून सगळेच्या सगळे माझे विद्यार्थी आहेत व्यासपीठावर बसलेले. म्हातारे कोतारे दिसणारे पण माझे विद्यार्थीच आहेत. मुलांना नीलमताई म्हणाल्या तसं आम्ही इथं भाषण करायला आलेलो नाही, आमचं हरवलेलं बालपण शोधायला आम्ही इथं आलेलो आहोत. आमचं हरवलेलं बालपण शोधायला आम्ही आलेलो आहोत आणि ते आम्ही तुमच्यामध्ये शोधतो आहोत. मित्र हो, नीलमताई यांचं नाव मी फार पूर्वी ऐकलेलं आहे, माझी आधी भेटही झालेली आहे, पण मी विचार करत होतो कुठं आणि कधी, असाच मी त्यांच्या शेजारी कुठंतरी बसलेलो होतो. खूप विचार केल्यावर लक्षात आलं की बरोबर वीस वर्षापूर्वी तुम्ही अत्यंत प्रसिद्ध होतात, तेव्हा परभणीच्या वरपुडकर एकांकिका स्पर्धेच्या उद्घाटनासाठी तुम्ही परभणीला आलेला होतात आणि हे सगळे माझे विद्यार्थी तेव्हा नव्याने या क्षेत्रात उतरलेले होते, त्या स्पर्धेचं आयोजन नियोजन करीत असत, तेव्हा तुम्ही आलेला होता. त्याला बरोबर आता वीस वर्ष झाली. त्यावेळेस त्या अत्यंत लोकप्रिय कलावंत होत्या, चित्रपटामध्ये त्यांचे खूप जोरात चित्रपट चालत असत, अजूनही त्या लोकप्रिय आहेत, नुसत्या कलावंत नाहीयेत. आता इथं राजकारणाचा विषय पांडेंनी काढला, खरं तर गरज नव्हती, त्या राजकारणाशी संबंधित जरी असल्या, मंत्रिमंडळातल्या टॉपच्या मंत्र्याची टॉपची बायको जरी ती आज असली आणि टॉपची हिरोईन एकेकाळची असली तरी आज त्यांनी आपलं सगळं आयुष्य तुमच्यासाठी अर्पण केलेलं आहे. खास बालरंगभूमी परिषद स्थापन करून त्याच्यासाठी विविध प्रकारातून तुमच्यासाठी काय काय करता येईल, महाराष्ट्रातल्या मुलांना कसं घडवता येईल, महाराष्ट्रातल्या मुलांना कसं सुसंस्कृत करता येईल, याच्यासाठी त्या सगळं करत आहेत. हे पाहून मला खूप आनंद वाटला. इथली जी विद्यार्थी मंडळी मी सांगितली त्याच्यापैकी त्र्यंबक एक माझा लाडका विद्यार्थी होता तेव्हापासूनचा. बापाविना आईनं मामाच्या मदतीनं वाढवलेला हा मुलगा आहे त्र्यंबक वडस्कर. म्हणजे बाप नव्हता त्याला लहानपणी, आणि गावात उद्ध्वस्त झाल्यावर मग मामाच्या आश्रयाला आला आणि मामानं वाढवलं, आईनं त्याच्या मामाच्या सहाय्यानं, आणि शिकत शिकत त्यानं सगळं मिळवलं, स्वतःच्या कमाईनं मिळवलं, स्वतःच्या हुशारीनं मिळवलं. आणि अजूनही तो इतका बाल आहे, लहान आहे की त्याला वर यावंच वाटत नाही, सारखं बालकांमध्ये मिसळावं वाटतं आणि म्हणून त्या मुलांमध्ये मिसळतो, मुलांची नाटकं बसवतो, त्याची शाळा टॉप असते सगळीकडे सगळ्या स्पर्धांमध्ये. तो माझा विद्यार्थी. आणि तुमचा उपाध्यक्ष जो आहे नितीन, तो नितीन तर अजूनही चार चार गाड्या त्याच्याकडे फोर व्हीलर असताना सायकलवर देशभर फिरतो. त्याच्यातलं ते लहान लेकरूच आहे ना, ते पाठीमागचा सुनील अजूनही कुठे गेला की डान्स करतो, त्याला नाचावंच वाटतं लहान लेकरासारखं. आणि हे आमचे करभाजन असतील, इथंच मंडळी मोठीच आहेत, पण आमचा हा किशोर असेल आमचा विद्यार्थी, आमचे हे नाटककार सुद्धा आमचे रविशंकर झिंगरे हे अगदी सुरुवातीच्या बॅचचे विद्यार्थी होते. त्यामुळे हे सगळे बालकलामध्ये तुमच्यामध्ये बालपण शोधायला आलेले आहेत. आणि नाहीतरी आमच्या केशवसुतांनी सांगितलेलंच होतं ना, प्रौढत्वी निज शैशवास जपणे बाणा कवींचा असे म्हटलं होतं, पण खरं तर ते सगळ्या कलाकारांचा बाणा असतो आणि प्रौढत्वामध्ये आपल्या निज शैशवाला ते जपत असतात. मित्र, नीलमताईंनी सांगितलं की सुरुवातीला येणारे जे ते दोन संबळ वाजवू लागली मुलं, ती छोटी छोटी मुलं संबळ वाजवताना पाहून मला खूप आनंद वाटला. म्हणजे ते तिथून येत असताना मला सुद्धा वाटू लागलं की आपण नाचावं त्यांच्या त्या संबळाच्या तालावर, चालीवर. इतकं सुंदर संबळ ते वाजत होते. आणि त्या दोन चिमुकल्या संबळ वाजवणाऱ्या मुलांना पाहून मला माझीच कविता आठवली. चिमुकला गोंधळी नावाची माझी कविता आहे. माझ्या दारामध्ये लहान एक चिमुकला गोंधळी एका दिवशी आला आणि तो इतक्या उंच आवाजामध्ये उंच टणत्कार त्या संबळाचा वाजवत गाणं म्हणू लागला. त्याला मी घरात बोलवलं, त्याच्याशी गप्पा मारल्या, त्याला मागेल तेवढं पैसे दिले आणि तो सारखा हे करत असताना लक्ष माझ्या घरातल्या सगळ्या स्मृतिचिन्हांच्याकडे लक्ष होतं. त्याला म्हटले, बाळा ह्याच्याकडे तू का पाहतो आहेस? तर तो म्हणला, माझे पणजोबा, त्यांच्या घरात पण असंच स्मृतिचिन्ह आहे. म्हणलं, कोण तुझे पणजोबा? तर तो म्हणाला, राजाराम बापू कदम गोंधळींचा मी पणतू आहे. आज त्यांच्या नातवांनी तुमचं स्वागत केलं इथं. राजाराम बापू कदम गोंधळी म्हणजे परभणीची लोककला जगभर नेणारा माणूस. हा लोककलेचा महोत्सव आहे आणि त्यांची प्रतिमा तुम्हाला भेट मिळाली. राजाराम बापू म्हणजे आम्हाला आमचा आयडॉल वाटायचा. कलावंतानं कसं जगावं, कलावंतानं कसं असावं, त्याचा तो एक आदर्श नमुना होता. मला खूप चांगलं वाटलं की हे बाकी काही न देण्यापेक्षा नुसती राजाराम बापूंची प्रतिमा जरी तुम्हाला दिली असती तरी तो तुमचं मोठं स्वागत झालं असतं. इतका तो मोठा कलावंत आहे. लोककलेची मुद्रा आहे राजाराम बापू कदम गोंधळी म्हणजे. आणि तो नुसत्या मराठवाड्याचा नाही तर संपूर्ण भारताची मुद्रा आहे, म्हणून त्याला जगभर फिरवलं त्या काळामध्ये. राजीव गांधी पंतप्रधान असताना प्रफुल्ल जयकर ज्या इंदिरा गांधींच्या बालमैत्रीण होत्या, त्यांनी ते संपूर्ण जगभर आपले लोककलावंत नेण्याची योजना आखली होती. त्या काळामध्ये संपूर्ण देशभर गेले होते परभणीचे प्रतिनिधी आणि नंतर भारताचे प्रतिनिधी म्हणून सगळ्या राष्ट्रांच्या राष्ट्राध्यक्षासमोर त्यांनी गोंधळ केलेला होता. त्यांची प्रतिमा तुम्हाला मिळाली याचा मला खूप आनंद वाटला. हे चिमुकले या सगळ्या गोष्टींच्या पलीकडचे असल्यामुळे त्यांना याच्यात रस नसणार हे गृहीत आहे. म्हणून या चिमुकल्यांसाठी फक्त एक कविता मी म्हणणार आहे आणि थांबणार आहे. सगळ्यांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. कविता कोणती म्हणायची माहित आहे? ही नाही म्हणायची.
ही नाही म्हणायची, आता ही वेगळी ठरवली मी म्हणायची. त्याचं कारण असं, ही कविता आहे भोंगळा नावाची. लहान मूल, माझा नातू, एकदा माझ्या नातवावर मी कविता लिहिल्या वर्षभर, माझा नातू जन्माला आल्यावर वर्षभर कविता लिहिल्या, त्याच्या प्रत्येक वाडीवर कविता लिहिल्या. आणि राज ठाकरेंच्या मनसे अधिकृत नावाच्या पेजवर त्या शेअर व्हायच्या. मला वाटायचं इथं काय शेअर होत आहेत, तर नंतर समजलं की त्यांचा पण नातू माझ्या नातवा एवढाच आहे आणि त्याला ते रिलेट करतात, म्हणून तिथं त्या कविता शेअर होतात. तर त्याच्यातली एक कविता इथं आणून दिलेली होती, मी काढून ठेवली होती मुद्दाम म्हणण्यासाठी. पण आता ती म्हणण्याच्या ऐवजी तुम्ही विषय काढून दिला मुलांना की मुलांना तुम्हाला इतिहासामध्ये न्यायचे पण न कंटाळता गडावर न्यायचे, तर मी त्यांना कवितेत इतिहासात घेऊन जातो. एकुलती एक लाडाची लेक जिजाऊ शिकते भालाफेक नावाची कविता आहे, ती कविता म्हणतो आणि थांबतो. ही कविता आपण नंतर कधीतरी म्हणून, कारण ह्या कविता ही कविता ऐकण्याचा तुमचा आता मूड नाहीये, पण मी ती काढून ठेवली होती नितीनच्या मोबाईलमध्ये. माझा मोबाईल सोबत नसतो, त्याच्यामुळे नितीनच्या मोबाईलमध्ये काढून ठेवली होती. मुलांनो, आता शेवटचे तीन सेकंद तुम्हाला मी तीन प्रश्न विचारणार आहे, उत्तर द्याल नक्की? शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय होतं? मला ऐकू नाही आलं. हा, आता ऐकू आलं, ऐकू आलं आता. आता दुसरा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या मुलाचं नाव काय होतं? ऐकू नाही आलं. हा, आता ऐकू आलं. आता शेवटचा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या आईंचं नाव काय होतं? बरं, तर ह्या जिजाऊ तुमच्या एवढ्या होत्या तेव्हा काय करत होत्या माहित आहे? नाही. तेच मी तुम्हाला कवितेतून सांगणार आहे. चालेल? ऐकणार आहात? वीस वर्षापूर्वी ई टीव्ही नावाचं चॅनल होतं, त्यावर तीन तासाचा जिजाऊचा कार्यक्रम मी सादर केला होता आमच्या इथल्या लोककलावंतांनी, आणि लेखन आणि सूत्रसंचलन मी केलं होतं. त्यातली जिजाऊंच्या बालपणावरची कविता मी तुम्हाला ऐकवणार आहे. ऐकणार? तयार आहेत तुम्ही? कुठे आहेत तयार? पाठीचा कणा ताट करून बसण्याला तयार म्हणतात. हा, आता तयार आहेत. करायची सुरुवात? मी हाताची खूण दाखवील तशा टाळ्या वाजवायच्या, स्पीड वाढवायची नाही, कमी करायची नाही. चालेल? तयार आहेत? एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. तलवार हातीबाई करी लख लख, तलवार हातीबाई करी लख लख.
जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक. फू बाई फू, तू बाई तू, हाताला धर गर गर गर. फू बाई फू, तू बाई तू, हाताला धर गर गर गर. मारगिरकी बाई भुईला टेक, मारगिरकी बाई भुईला टेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक. डाव मांडला जीव भांडला, डाव जितला घाव लिपला. डाव मांडला जीव भांडला, डाव जितला घाव लिपला. बाजू घेतली बाई मनात नेक, बाजू घेतली बाई मनात नेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक. लाडीचे लाड पुरी वाग, हातात चुडा हिरवा ग. लाडीचे लाड पुरी वाग, हातात चुडा हिरवा ग. पायान भरल्या मापाला ठेच, पायान भरल्या मापाला ठेच. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. तलवार हातीबाई करी लख लख, तलवार हातीबाई करी लख लख. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक, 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 जिजाऊ शिकते.
जोरदार टाळ्या सरांसाठी. मातीसाठीच जगावं, माती मातीलाही थोरं, तिला कसं इसरावं, तिला कसं इसरावं असे सांगणारे माय माती शेती संस्कृती संस्कार या आणि अशा कित्येक विषयावरती संवेदनशील कविता नेणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय इंद्रजित भालेराव सर. यानंतर.